महाराष्ट्राला ह्या बजेटमधनं काय मिळेल अशी आम्हालाही अपेक्षा नव्हती. ह्या केंद्र सरकारला काहीतरी महाराष्ट्राच्या लोकांवर राग आहे. त्यांना मतं दिली तरी राग आहे. त्यांना लोकसभेला पाडलं हे अजून मोदी साहेब विसरलेले नाही आहेत आणि म्हणून विधानसभेला एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा पुढे करून कसं तरी त्यांना विजय जरी मिळाला असला तरी ही मनात त्यांच्या खंत आहे आणि म्हणून महाराष्ट्राचा उल्लेख होईल अशी काय आम्ही अपेक्षा केली नव्हती. काही लोक करत होते, पण आम्हाला माहीत होतं की ही सावत्र वागणूक ही महाराष्ट्राला मिळणार आणि ती मिळाली. एवढा वेळ बिहारचा उल्लेख केला गेला, जणू का हा बिहारचा अर्थसंकल्प आहे. कारण हे सरकार जे टिकले ना, हे टिकून ठेवले, टेकू जो लागलाय तो बिहारचा लागलाय. तर बिहारची निवडणूक जर ते हरले तर केंद्र सरकार टिकत नाही. जर डिसेंबरमध्ये बिहारमध्ये तेजस्वी यादव मुख्यमंत्री झाले तर पुढच्या अर्थसंकल्प हे भाजपची मंत्री हे सादर करणार नाहीत आणि त्यामुळे बिहारवर कॉन्सन्ट्रेशन चालले. अहो, पण ज्या राज्यांनी महाराष्ट्राने तुम्हाला एवढे खासदार दिले, एवढे आमदार निवडून दिले, त्या महाराष्ट्राकडे एवढा अन्याय करावा हे जरा जास्त.